नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे ask the expert या लोकमत सखीच्या सेगमेंटमध्ये. या सेगमेंटमध्ये महत्त्वाच्या विषयांबद्दल आपण माहिती घेत असतो आणि एक्सपर्ट्सकडनं ती माहिती घेण्याचा आपण प्रयत्न करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला विषय थंबनेल आणि टायटलवरनं कळालेला असणारच आहे. psoriasis म्हणजेच नेमकं काय, मॉडर्न सायन्स किंवा तर आयुर्वेद ह्याच्याशी कसं जोडलं गेलं आहे, या सगळ्याबद्दलची सविस्तर माहिती देण्यासाठी आपल्यासोबत स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत वैद्य Mayuri Surve. तुमचं खूप खूप स्वागत आहे मॅम. वैद्य Mayuri Surve यांच्याबद्दल थोडक्यात माहिती द्यायचं झालं तर गेली वीस वर्ष Ayushakti या आयुर्वेद सेंटर आणि क्लिनिकसोबत त्या जोडल्या गेलेल्या आहेत. एक लाखापेक्षा जास्तहून पेशंट्सना त्यांनी ट्रीट केलं आहे आणि सक्सेसफुली ट्रीट केलेलं आहे. बरेचसे जे क्रोनिक इलनेसेस असतात, जसं की बी पी असेल, पी सी ओ एस असेल, फर्टिलिटीचे इश्यूज असतील, अशा अनेक आजारांवरती त्यांनी उपचार पद्धती दिलेल्या आहेत आणि एक लाखाहून जास्त पेशंट्सना त्यांनी बरं करण्यासाठी मदत केलेली आहे. यासोबतच त्यांचं सगळ्यात जास्त एक्सिलन्स जे ज्याच्यात आहे आपण म्हणू शकतो नाडी परीक्षा ज्याला असं आपण म्हणतो ते, आणि त्याचसोबत डिटॉक्सिफिकेशन जे खूप महत्त्वाचा विषय ठरतोय आत-, आत्ताच्या काळात. तर आपण त्यांचं स्वागत करूयात. खूप खूप स्वागत आहे मॅम आजच्या ask the expert या सेगमेंटमध्ये. तर जसं सुरुवातीला मी सांगितलं की psoriasis खूप महत्त्वाचा विषय ठरतोय, तर मला विचारायचं आहे, एखाद्याला हा आजार झाला तर तो कसा ओळखता येतो किंवा तर कशामुळे तो होऊ शकतो?
नमस्ते. लोकमत सखीच्या ask the expert या कार्यक्रमामध्ये बोलवल्याबद्दल मी लोकमत टीमचे खूप खूप आभार. psoriasis या आजाराला भारतभर छाल रोग या नावाने सुद्धा म्हटलं जातं, कारण या आजारात असं होतं की आपल्या शरीराची जी त्वचा आहे ती पापडीप्रमाणे, जसं सालीप्रमाणे निघत जाते.
बरं.
आणि मी तुला असं सांगेन ऐश्वर्या की स्किनचे जगभरात जेवढे आजार आहेत त्यापैकी psoriasis हा आजार ज्याला होतो त्याचं आयुष्य म्हणजे एक नरकप्रायच ठरू शकतं.
ओ.
कारण psoriasis मध्ये असं होतं की आपल्या संबंध शरीराची त्वचा ही पापडीप्रमाणे निघायला लागते, कधी ती सुजते आणि लालसर रंगाचे पॅचेस आपल्या पूर्ण शरीरावरती दिसायला लागतात, कधी त्याच्यामध्ये कट्स होतात, क्रॅक्स येतात, रक्तसुद्धा येतं आणि भयंकर वेदनासुद्धा होतात. आणि हा आजार आहे ना येत जात असतो. जसं आज हा पूर्ण बरा झालेला दिसेल आणि दुसऱ्या दिवशी अचानक यामध्ये ज्याला आपण फ्लेअरअप म्हणतात ते दिसायला सुरुवात होते. खूप सारी औषधं ह्यावरती काम करत नाहीत किंवा बाहेरून फक्त मॉइश्चरायझर क्रीम लावल्यावरती थोडासा आराम मिळतो.
हम्म. हम्म.
आणि psoriasis चे जे रुग्ण असतात त्यांची मानसिक अवस्था थोडीशी ढाळायला लागते, त्यांचं सेल्फ एस्टीम, कॉन्फिडन्स लेवलसुद्धा कमी व्हायला सुरुवात होते.
हम्म.
आणि मला तुला सांगायला आवडेल की गेल्या पस्तीस वर्षामध्ये आयुशक्तीने जगभरात हजारो रुग्णांना आयुशक्तीच्या स्किनोटॉक्स या उपचार पद्धतीच्या माध्यमाने यशस्वीरित्या बरं केलं आहे.
क्या बात है. तर मंडळी, आयुशक्तीकडनं आम्ही एक video घेतलेला आहे, एक टेस्टिमोनियल म्हणू शकतो. पेशंट या आजारातनं कसे बरे झाले आहेत आणि त्यांचा एक्सपिरियन्स काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून बघून घेऊयात.
माझं नाव नवीनचंद्र भिवा पालव. माझ्यासोबत माझ्या सौभाग्यवती नम्रता नवीनचंद्र पालव आलेलो आहोत आम्ही. आम्ही राहतो ठाकूर कॉम्प्लेक्समध्ये कांदिवली ईस्टला गेली दहा बारा वर्षांनी राहतोय.
डॉक्टर स्मिता नारामचं आम्हाला पेपरमधून सगळं डिटेल्स माहिती होतं, म्हणून आम्हाला जो डिसीज होता त्याबद्दल आम्ही इकडे भेटायला आलो तीन वर्षापूर्वी. मला हाय कोलेस्ट्रॉल होता, जवळजवळ साडेचारशे पाचशेच होतं, प्लस मला सोरायसिससुद्धा होतं आणि त्यामुळे आम्ही गेले तीन वर्षापासून इथे आम्ही मेडिसिन घेतो आहे. मेडिसिन चालू झाल्यानंतर त्यांनी रिस्ट्रिक्शन दिलं की काय काय पथ्य पाहिजे, त्या पथ्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे तुम्ही हे केलं पाहिजे, त्या प्रकारे आम्ही दोघांनी हे पाळलेलं आहे. आता ह्या स्टेजला आम्ही आलो आहे की माझं जवळजवळ psoriasis नाईन्टी नाईन पर्सेंट गेलेलं आहे. प्लस कोलेस्ट्रॉल जे माझं चारशे पंचवीस किंवा पाचशेपर्यंत होतं ते जवळजवळ माझं आता दोनशेपर्यंत हा दोनशेपर्यंतच्या पेक्षा सुद्धा कमी आलेलं आहे.
दोनशेपेक्षा कमी.
त्याच्यामुळे मी सुद्धा असंच सांगू इच्छितो की ज्या प्रकारे आम्ही कपल एवढं बेअर करू शकतो आणि आमचं संपूर्ण समजा शरीराची शुद्धीकरण ह्या ह्याच्यामुळे होऊ शकते, तर मी सर्वांना असा संदेश देऊ इच्छितो की सर्व मिळून यायचं आणि या आयुशक्तीमध्ये येऊन त्यांनी विश्वास ठेवावा आणि त्याप्रमाणे इथे येऊन त्याने आपला इलाज करावा.
विश्वास ठेवून.
मॅम, आता video तर बघून झाला, पण महत्त्वाचं की आयुर्वेदानुसार आणि मॉडर्न सायन्स असं दोन्हीही, या दोन्ही गोष्टींमध्ये psoriasis म्हणजे नेमकं काय हे जर प्रेक्षकांना समजवायचं असेल तर ते तुम्ही कसं समजवाल, आणि त्याचसोबत हा हा आजार होतो कशामुळे?
ऐश्वर्या, मॉडर्न सायन्सनुसार psoriasis हा जो आजार आहे त्याला ऑटो इम्युन डिसीज असं म्हटलं आहे. म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे लिम्फ नोड्स असतात त्यांच्यामध्ये एक प्रकारचे टी सेल्स असतात. आपल्या शरीरामध्ये काही इन्फेक्शन झालं तर हे टी सेल्स त्यावरती अटॅक करतात आणि आपल्या शरीराचं प्रोटेक्शन करतात.
ओके.
पण psoriasis मध्ये असं होतं की हे टी सेल्स हायपर ॲक्टिव्ह होतात आणि ते आपल्या शरीराच्या त्वचेवरतीच अटॅक करायला सुरुवात करतात. कारण शरीरामध्ये काही इन्फेक्शन तर नाही आहे, त्यामुळे त्यांच्याकडे काही काम नसतं आणि मग ते आपल्या शरीराच्या स्किनवरतीच अटॅक करतात. तिथून ते शरीराच्या कोशांवरती अटॅक करून रसधातूमध्ये जातात, म्हणजे लिम्फ नोड्समध्ये जातात, तिथून रक्तधातूमध्ये जातात आणि तिथून ते मसल्समध्ये जाऊन तिथे टॉक्सिन्स तयार करून आपल्या शरीरावरती, त्वचेवरती, बाहेरच्या त्वचेवरती अटॅक करतात. म्हणजे सोप्या शब्दात सांगायचं तर आपल्या शरीराची जी बाहेरची त्वचा आहे ती तीन ते चार आठवड्यांमध्ये निघायला सुरुवात होते.
बरं.
ही एक नॅचरल प्रोसेस आहे, आपल्याला समजतसुद्धा नाही. पण psoriasis मध्ये असं होतं की हायपर ॲक्टिव्ह टी सेल्सच्या अटॅक्समुळे, म्हणजे याला ऑटो इम्युन झाल्यामुळे तीन ते चार दिवसातच ह्या त्वचेचा थर निघायला सुरुवात होते आणि पापडीप्रमाणे ही त्वचा जायला सुरुवात होते. आता ही जी गोष्ट मॉडर्न सायन्स आत्ता सांगतंय, पाच हजार वर्षांपूर्वी आयुर्वेदामध्ये याचा उल्लेख एककुष्ठ या नावाने केलेला आहे.
बरं.
यात असं सांगितलं आहे की आपल्या शरीराचे जे वात, पित्त आणि कफ हे जे तीन दोष आहेत वात म्हणजे हवा आहे, पित्त म्हणजे हीट आणि कफ म्हणजे म्युकस. ह्यामध्ये जेव्हा विकृती निर्माण होते तेव्हा ते शरीरामध्ये पॉयझन्स तयार करतात. आणि जे सात धातू सांगितले आहेत त्यापैकी रस, रक्त आणि मांस हे जे पहिले तीन धातू आहेत ह्यापासून आपली त्वचा बनलेली असते. आणि या तिन्ही दोषांच्या विकृतीमुळे रसधातू म्हणजे लिम्फ नोड्स, रक्तधातू म्हणजे ब्लड आणि मसल्स यांच्यामध्ये पॉइझन्स तयार होऊन त्वचेच्या खाली त्याचा लेअर तयार होतो. आणि आयुर्वेदात असं सुद्धा सांगितलं आहे की आपलं जे ओजस म्हणजे इम्युन सिस्टीम ही जेव्हा विकृत होते तेव्हा त्वचेवरती हा अटॅक वारंवार व्हायला सुरुवात होतो, ज्यालाच आपण psoriasis असं म्हणतो.
बरं, पण आता जसं तुम्ही म्हणालात की हा आजार कशा पद्धतीने होतो, तर आयुशक्तीमध्ये ह्यावरती कोणते उपचार केले जातात?
आयुशक्तीमध्ये psoriasis चा जो मूळ कारण आहे, जसं हे तिन्ही दोष जे विकृतरित्या वाढलेले आहेत किंवा आपलं ओजस म्हणजे इम्युन सिस्टीम ही विकृतरित्या आपल्या स्वतःच्या त्वचेवरती अटॅक करते, तर या मूळ कारणावरतीच चिकित्सा केली जाते. त्यासाठी आम्ही स्किनोटॉक्स ही उपचार पद्धती विकसित केली आहे.
बरं.
त्यात आपण थ्री आर ही चिकित्सा पद्धती आपण विकसित केली आहे. त्यात आपण Ayushakti केंद्रामध्ये रिमूव्ह the toxins हे जो पहिला आर आहे त्याप्रमाणे पंचकर्म चिकित्सा करतो. यात बाहेरून त्वचेचं पोषण करण्यासाठी किंवा टॉक्सिन्स घालवण्यासाठी नीमपत्र पिंडस्वेद हा एक स्पेशल मसाज चिकित्सा आहे, ज्यात आपण फ्रेश नीमची पानं वापरतो आणि विविध औषधी द्रव्यांचा काढा असतो.
बरं.
त्याचप्रमाणे जेव्हा फ्लेअरअप खूप जास्त असेल किंवा पापडी मोठी मोठी थिक त्वचा जर निघत असेल तर तक्रधारा ही एक उपचार पद्धती आहे. आणि जेव्हा हा आजार खूप जास्त जुना झालेला असेल, ज्याला आपण क्रॉनिक psoriasis म्हणतो, तेव्हा पंचकर्माबरोबरच औषधी द्रव्य घेणं देखील इम्पॉर्टंट आहे. त्यात आपण स्किन टॉनिक हे आपला एक आयुशक्तीचा हर्बल फॉर्म्युला आहे. स्किन टॉनिक्स हे ब्लड प्युरिफायर आहे, ते जे रक्तधातू म्हणजे ब्लड आणि लिम्फ नोड्सला प्युरिफाय करतं आणि स्किनला रिजनरेट सुद्धा करतं. दुसरा एक अतिशय महत्त्वाचा फॉर्म्युला आहे जो इम्युनो या नावाने ओळखला जातो. तर इम्युनो हे इम्युनो मॉड्युलेटर आहे. इम्युनो मॉड्युलेटर म्हणजे जसं आपण ऐकलं की psoriasis हा ऑटो इम्युन आजार आहे, तर इम्युनो मॉड्युलेटर म्हणजे जेव्हा आपल्या शरीरात जी हायपर ॲक्टिव्ह इम्युन सिस्टीम आहे त्याला हे इम्युनो काम डाऊन करतं. आणि जिथे वीक इम्युन सिस्टीम आहे, म्हणजे जिथे शरीरामध्ये इम्युन सिस्टीम वीक आहे, ते इन्फेक्शन्सचा सामना करू शकत नाही, तिथे हे इम्युनो आपल्या इम्युन सिस्टीमला बॅलन्स करतं, जेणेकरून आपलं शरीर इम्युन सिस्टीमला फाईट करू शकतं.
ओके. बरं, तर आता तुम्ही ह्या ज्या अ, ट्रीटमेंटबद्दल सांगितलं, तर आयुशक्तीचे अक्रॉस महाराष्ट्र भरपूर केंद्र आहेत. तर आता आपण हे मालाड या केंद्रातनं आपण हा संवाद साधतोय, पण असेच जर ट्रीटमेंट आणि असे औषधोपचार जर घ्यायची संधी प्रेक्षकांना मिळावी असं वाटत असेल, तर मग ज्या ज्या शहरांमध्ये आयुशक्ती केंद्र अवेलेबल आहे तिथे ही उपचार पद्धती त्यांना मिळू शकते का?
हो, नक्कीच. आयुशक्तीचे महाराष्ट्रभर खूप सारे केंद्र आहेत. कारण psoriasis साठी जी आपल्याला चिकित्सा करायची आहे, पंचकर्म चिकित्सा, ज्याला आपण स्किनोटॉक्स म्हणतो, ज्याही रुग्णांना म्हणजे प्रेक्षकांना मी सांगू इच्छिते की psoriasis साठी तुम्ही आयुशक्तीच्या केंद्रांमध्ये येऊन स्किनोटॉक्स ही उपचार पद्धतीचा लाभ घेऊन पूर्णपणे बरे होऊ शकता.
हं, हं.
येणं शक्य नसेल तर आपले डॉक्टर फोन कन्सल्टेशनसुद्धा करतात किंवा व्हिडिओ कन्सल्टेशन होऊन आपण स्किनचं ॲनालिसिस करून त्याप्रमाणे खाण्यापिण्याचं पथ्य आहे किंवा काही home remedies आहे, औषधी चिकित्सा आहे, यावरती मार्गदर्शन नक्कीच करू शकतो.
बरं. Very nice. तर मंडळी, हा video तुम्ही ज्या कोणत्याही शहरातून बघताय त्या त्या शहरांमध्ये जर आयुशक्ती केंद्र अवेलेबल असेल तर तिथे जाऊन नक्कीच तुम्ही ट्रीटमेंट घेऊ शकता. शिवाय जसं मॅमने सांगितलं की ऑनलाईन कन्सल्टेशनसुद्धा अवेलेबल आहे, तर त्यासाठीचा नंबर मी स्क्रीनवर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा येते देते. आता मॅम येऊयात पुढच्या एका महत्त्वाच्या प्रश्नावरती. बऱ्याचदा असं होतं ना की कोणता आजार किती गंभीर आहे हे प्रेक्षकांना कळतच नाही. म्हणजे त्या एका पर्टिक्युलर माणसाला एखादा आजार झाला आणि तो काही काळानंतर जरा थोडासा नमता होतो, मग त्याच्यानंतर तो किती गंभीर होऊ शकतो ह्याचा अंदाजा त्यांना नसतो. तर मग ह्यावर तुम्ही काय सांगाल की हा आजार किती गंभीर होऊ शकतो?
खूपच छान प्रश्न आहे ऐश्वर्या. कसं आहे ना, मी लोकमत सखीच्या माध्यमातून प्रेक्षकांना सांगू इच्छिते की psoriasis हा खरंच इतका गंभीर आजार आहे, कारण ह्या आजारामध्ये ऑटो इम्युन असल्यामुळे कसं होतं, बऱ्याच वेळेला स्किन आपली एकदम नॉर्मल दिसायला लागते, असं वाटतं की psoriasis बरा झाला, पण तसं नाही आहे. ह्यात असं होतं की स्किन नॉर्मल दिसते पण तुमचे जॉईंट्स पेन चालू होतात, कारण ऑटो इम्युन ही टेंडन्सी असल्यामुळे त्याचा अटॅक स्किनवर नसून जॉईंट्सवरती व्हायला सुरुवात होतो, ज्याला आपण ऑटो इम्युन आर्थरायटिस असं म्हणतो.
बर.
कधीकधी हा अटॅक आपल्या लंग्सवरती होतो आणि सी ओ पी डी होऊ शकतं. कधी किडनीजवरती अटॅक होऊन रिनल फेल्युअर होऊ शकतं किंवा डोळ्यांवरती जर ऑटो इम्युनचा अटॅक झाला तर यू व्ही I टीसुद्धा होऊ शकतं. त्यामुळे psoriasis ला आपण लाईटली न घेता, फक्त स्किनचा आजार आहे, बाहेरून काही मॉइश्चरायझर लावून आपण त्याला पुढे ढकलतो, असं न करता त्याच्या मूळ कारणाची चिकित्सा व्यवस्थित आयु आयुर्वेदाच्या माध्यमातून केली पाहिजे.
नाईस. तर मंडळी, तुम्हाला हे कळालेलंच आहे की कोणताही आजार असो, तुम्हाला योग्य वेळेला योग्य व्यक्तीचं मार्गदर्शन मिळणं फार गरजेचं ठरतं. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही पद्धतीचं जर आजार असेल किंवा त्रास होत असेल तर जास्त वेळ वाया न घालवता तुम्ही नक्कीच एका चांगल्या डॉक्टरकडे किंवा एका चांगल्या क्लिनिकला भेट देणं खूप गरजेचं हे हे जाणून घेणं सुद्धा महत्त्वाचं ठरतंय. आता मॅम, पुढचा असा माझा प्रश्न आहे की बऱ्याचदा असं होतं की एक आजार झाला की तो बरा होतो, पण psoriasis च्या बाबतीत हे खरं आहे का?
की आजार झाल्यानंतर तो कम्प्लिटली बरा होऊ शकतो का?
psoriasis हा जो आजार आहे तो पूर्णपणे बरा झाला असं होत नाही.
बरं.
हां, पण आयुर्वेदाच्या माध्यमाने व्यवस्थित पथ्य सांभाळून किंवा काही home remedies लाईफ टाईम ठेवून आपण त्याला पूर्ण कंट्रोलमध्ये ठेवू शकतो. त्याचे फ्लेअर्स फ्लेअरअप जे होतात ते आपण नक्कीच अवॉइड करू शकतो.
बरं, ग्रेट. आता मॅम, जसं तुम्ही म्हणालात की मगाशी तुम्ही उल्लेख केला की आयुशक्तीमध्ये तुम्हाला कोणत्या पद्धतीचे treatments आहेत किंवा कोणते औषध तुम्हाला मिळू शकतात, त्यासोबत home remedies असा शब्द तुम्ही तिथे वापरला. भारतामध्ये हे खूप गाजतं की एखादा आजार झाला तर पहिले प्रथमोपचार म्हणून घरातलेच काहीतरी उपाय, म्हणजे घरगुती उपाय ज्याला असं आपण म्हणतो, ते केले जातात. तर मग आयुशक्तीकडनं अशी काही माहिती मिळू शकते का किंवा तुमच्याकडनं अशी काही माहिती मिळू शकते का की या आजारावरती काही घरगुती उपचार करता येऊ शकतायत का?
psoriasis साठी मी सांगेन की कायम काही पथ्य सांभाळायलाच पाहिजे. जसं दूध आणि दुधाचे पदार्थ, ज्याच्यामध्ये चीज आहे, पनीर आहे, दूध, दही, दुधाचे माव्याचे ज्या मिठाई असतात त्या गोष्टी पूर्णपणे अवॉइड केल्या पाहिजेत, कारण त्याने स्किनवरती इन्फ्लामेशन होऊन इचिंग व्हायला सुरुवात होते.
बरं.
दुसरं, गहू आणि गव्हाचे पदार्थ, ज्याला आपण ग्लुटीन फ्री डाएट म्हणतो, तर मैदा, ब्रेड, पाव, बिस्किट्स, बेकरी आयटम्स हे पूर्णपणे अवॉइड केले पाहिजेत. आणि आंबट आणि आंबवलेलं, जसं दही, ताक, लिंबू, लोणचं, टोमॅटो सॉसेजेस, हे जे आंबट गोष्टी आहेत त्यांच्यापासून लांबच राहायला पाहिजे, कारण या तिन्ही गोष्टींनी शरीरामध्ये त्रिदोषांचा प्रकोप होतो आणि फ्लेअर्डअप व्हायला सुरुवात होते. एक होम रेमेडी आहे, ती psoriasis च नाही तर सर्वच जे ऑटो इम्युन आजार आहेत त्यामध्ये आयुष्यभर घ्यायला पाहिजे आणि त्याच्याने खूप फायदा होतो.
बरं.
त्यात आपल्याला असं करायचं आहे की एक चमचा गाईचं तूप, शुद्ध गाईचं तूप, त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा काळी मिरी पावडर, ह्या तिन्ही गोष्टी एकत्र मिक्स करून सकाळी उपाशीपोटी आणि संध्याकाळी असं दोन वेळा कोमट पाण्यातून आपल्याला घेत राहायचं आहे. पण गाईचं तूप आणि हळद ह्या दोन्ही गोष्टी psoriasis मध्ये पित्ताला शांत करतात आणि याने आपलं इम्युन सिस्टीमसुद्धा व्यवस्थित काम करायला सुरुवात होते.
मॅम, एक महत्त्वाचा प्रश्न. बऱ्याचदा कोणतेही स्किन प्रॉब्लेम झाले तर त्यावरती सोल्युशन लगेच मिळू शकतं किंवा तर डॉक्टरकडे जाणं योग्य ठरू शकतं, हे खूप लोकं ऐकतात, वाचतात. पण psoriasis असा आजार आहे की तो नेमका कोणत्या ठिकाणी होतोय किंवा तर कोणत्या ठिकाणी ते होऊ शकतं हे प्रेक्षकांना माहीतच नसतं. तर त्याबद्दलची आम्हाला महत्त्वाची माहिती जाणून घ्यायची आहे.
काही लोकांना फक्त डॅन्ड्रफच होतो आणि ते त्याला समजतात की आपल्याला डॅन्ड्रफच होतोय, पण जेव्हा खूप जास्त स्किनचा लेअर स्काल्पमधून निघायला लागतो, अगदी थिक पापुद्राप्रमाणे सफेद चंदेरी रंगाचा असे लेअर्स निघायला लागतात आणि तेव्हा ते डॉक्टरकडे जातात आणि तेव्हा कळतं की हा scalp psoriasis आहे.
ओके. बरं.
म्हणजे काही लोकांना फक्त स्काल्पवरतीच psoriasis चे पॅचेस असतात.
ओके.
बऱ्याचशा लोकांना असं होतं की फक्त जॉईंट्सवरतीच त्याचे पॅचेस असतात, जसं आपल्या गुडघ्यांवरती, एल्बोवरती असे सर्क्युलर शेपमध्ये पॅचेस दिसतात, थिक जाड त्वचेचा लेअर असतो आणि सिल्वरिश किंवा व्हाईटिश पावडर निघते त्याच्यामधून. तर हा जॉईंट्स पॅचेसवाला psoriasis झाला. काही लोकांना पूर्ण शरीरभर, जसं छातीवरती, पोटावरती, हातापायांवरती, ट्रंक्सवरती याचे पॅचेस दिसायला सुरुवात होते. आणि बऱ्याचशा लोकांना पूर्ण शरीरावरती काही नाही, पण फक्त बोटाच्या नखांमध्ये खूप जास्त वेदना चालू होतात, तिथे क्रॅक्स होतात, कट्स होतात आणि रक्तसुद्धा यायला सुरुवात होतं. तर म्हणजे असं कुठल्याही स्किन पार्टवरती आपल्याला psoriasis दिसू शकतो. आणि आयुर्वेदानुसार असं आहे ना की जर जसं मी सांगितलं की यामध्ये त्रि तिन्ही दोषांचा प्रकोप होतो, तर जेव्हा psoriasis मध्ये पित्ताचा प्रकोप जास्त असतो तेव्हा खूप जास्त लालसरपणा दिसतो आणि बर्निंग सेन्सेशन, जळजळ त्वचेवरती अतिशय जास्त असते. जेव्हा यामध्ये कफाचा प्रकोप जास्त असतो तेव्हा psoriasis मध्ये खाज खूप जास्त असते, म्हणजे इचिंग अतिशय जास्त होतं. आणि जेव्हा वाताचा प्रकोप होतो तेव्हा आपली स्किन अतिशय जाड होते, काळसर होते आणि त्याचा पापडीचा लेअर काढायला गेल्यावरती त्यामध्ये कट्स होतात, क्रॅक्स होतात, रक्तसुद्धा यायला सुरुवात होतं.
मॅम, माझा आणखीन एक महत्त्वाचा असा प्रश्न असेल, बऱ्याचदा असं असतं ना की घरामध्ये एखाद्याला डायबिटीज असेल तर मग पुढच्या पिढीला पण ते यायची शक्यता असते, अनुवंशिकता ज्याला असं आपण म्हणतो. तर psoriasis च्या बाबतीत पण हे घडतं का, की ते अनुवंशिकतेमुळे ते पुढच्या पिढीला सुद्धा होण्याची शक्यता असते का?
आत्ताच्या रिसर्चप्रमाणे असं लक्षात आलं आहे की कुठलेही स्किन डिसिजेस जे आहेत ते थोड्याफार प्रमाणात अनुवंशिक असतात. आणि psoriasis चं म्हणशील तर हा तर ऑटो इम्युनच आजार आहे, त्याच्यामुळे तो आपल्या डी एन एमध्ये कुठे ना कुठेतरी त्याचा अंश असतो. जेव्हा कधी काही ट्रिगर फॅक्टर होतो, जसं खाण्यापिण्यामध्ये आपण खूपच जास्त अपथ्य केले किंवा मानसिक स्ट्रेस खूप जास्त वाढला आहे, इमोशनल स्ट्रेस वाढला आहे, तेव्हा हा ट्रिगर फॅक्टर होऊन त्वचेवरती psoriasis दिसायला सुरुवात होतं.
बरं.
आता बऱ्याचशा केसेसमध्ये जन्मजात psoriasis मुलांना दिसतोय, तर त्यावरून मेडिकल सायन्स अशा रिसर्चवरती आलं आहे की psoriasis मध्ये बऱ्याच अंशी अनुवंशिकता दिसते.
बरं. आता आणखीन एक महत्त्वाचं की अ, जेव्हा आजार होतो, स्किन प्रॉब्लेम्स म्हटले की मग काहीतरी बाहेरून त्यावरती अप्लाय करायचं, म्हणजे अदर दॅन मेडिसिन्स इंटेक करण्यापेक्षा त्यावरती त्या अ, जखमेवरती किंवा त्या पर्टिक्युलर पार्टवरती काहीतरी क्रीम अप्लाय करण्यावर जास्त भर दिला जातो. तर मग अशी कोणते अ, तुम्ही टिप्स देऊ शकता प्रेक्षकांना ज्यामुळे ते नक्कीच त्यांना फायदेशीर ठरेल?
psoriasis मध्ये मॉइश्चरायझर्स खूप जास्त वापरतात, पण मॉइश्चरायझर्स आहेत ते तात्पुरताच आपल्या शरीराला किंवा त्वचेला आराम देतात.
हं, हं. ओके.
तर आयुशक्तीमध्ये आम्ही महातिक्त तूप हे जे औषधी तूप आहे, जे जे नीमपासून बनवलेलं असतं, आणि एक व्रणशोधन तेल आहे लाक्षा, ह्यापासून बनवलेलं, यांच्या कॉम्बिनेशनपासून बनवलेलं, म्हणजे ज्यामध्ये तेलसुद्धा आहे, तूपसुद्धा आहे आणि त्वचेला चांगल्या करणारी आपली रक्तप्रसादन औषधी द्रव्य जी आयुर्वेदामध्ये सांगितली आहेत त्यांच्या कॉम्बिनेशनपासून बनवलेला सुदारुण लोशन हा एक फॉर्म्युला आहे.
बरं.
तर बरेच पेशंट्स असं सांगतात की ज्यांनी नॉर्मल मॉइश्चरायझरसुद्धा वापरला आहे. हे जे सुधारून लोशन आहे ते अतिशय उपकारक आहे, कारण ते लावल्यानंतर बऱ्याच वेळ त्याचं मॉइश्चरायझिंग इफेक्ट निघून राहतो आणि ते psoriasisला बाहेरून बरंसुद्धा करायला सुरुवात करतं. त्वचेमध्ये होणारी जी जळजळ आहे ती शांत करतं आणि स्किनला आपल्या स्मूथसुद्धा करतं.
तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये, आजच्या आस्क the एक्सपर्टमध्ये वैद्य Mayuri Surve यांनी आपल्याला खूप छान माहिती दिली. Thank you so much ma'am, तुम्ही इतका छान वेळ दिला आणि इतकी महत्त्वाची माहिती आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली त्याबद्दल. तर मंडळी, तुम्हाला सुद्धा या आजाराबद्दल जर ट्रीटमेंट घ्यायची असेल तर मग आयुशक्तीचे महाराष्ट्रभरात कुठे कुठे केंद्र आहेत त्याचे डिटेल्स तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील. शिवाय अपॉइंटमेंटसाठीचे नंबरसुद्धा आम्ही देणार आहोत स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा. सो ते सुद्धा जाऊन तुम्ही नक्की चेक करू शकता. कशी वाटली आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा. पाहत रहा lokmat sakhi.